चला बुवा, येतो मग आम्ही.
मामाजी राहिले पाहिजे होतं अजून एक दोन दिवस.
नाही नाही बुवा, आता बरेच दिवस झाले ना. हा, आता आम्हाला घरी बी पाहा लागते ना बुवा, वावरा शिवराचे कामं धंदे.
हो बाबा, राहिले पाहिजे होतं ना. नाही हो बाई आनंदी, हां नाही नाही करता करता दिवस तुटतच चालले बाप्पा इथं आमचे. हां हां आता नाही थांबू शकत. काय झालं असतं आई, थांबले असते अजून एक दोन दिवस. हो आई, थांबून जाय ना. नाही हो बाई, येईन ना मी मी येईन एकटी येईन एखाद्या वेळेस आणि राहीन मग एखाद महिन्यात घरी. काही नाही आई, अशीच म्हणतं आणि काही राहत नाही आणि काही थांबत नाही.
बाई आनंदी, आता लय दिवस थांबलो ना. हा, एक एक दिवस करत तुटतच चालली इथं दिवस. नाही नाही, आता नाही थांबू शकत बुवा, येतो मग आम्ही. हा, ध्यान ठेवजण.
हो हो मामाजी, चिंता नका करू तुम्ही.
बाई आनंदी, येतो मग आम्ही. हां, आणि थोडंसं तब्येतीचं ध्यान लक्ष देत जाय. हां विशाखा बाई, मोहिनी, अं, थोडंसं आनंदीचं ध्यान देत जा बाई. हां, ती जास्त कामं नाही करू शकत हो माय, कमजोर आहे थोडीशी. हो हो आई, चिंता नको करू. हां, आनंदीला तसे आम्ही काही जास्त काम करायला सांगत नसतो. आई हाव ना, आम्ही तिघी जणी तिघी जणी मिळून जुळून सारे कामं करत असतो आम्ही. कोणाला जास्त आणि कोणाला कमी काम असं काही करत नाही आम्ही, मिळून जुळून कामं करत असतो आम्ही. आई चिंता नको करू तू. हां, या दोघी ताई खूप चांगल्या आहे, खूप चांगल्या आहे, खूप ध्यान देतात मायवालं. बस माय, दुसरं काय लागते, बहिणीसारख्या राहा बस झालं. हो माय बाई, बहिणीसारखा राहत जा माय तुम्ही तिघी जणी. हां, तिघीशिवाय एकामेकीला आहेच कोण. हो काकू, द्यायचं माय बहिणीसारखं एकामेकीचं ध्यान द्यायचं. हो काकू, आम्ही असंच करत असतो. चांगलं आहे बाई, चांगलं आहे. तुमच्या तिघीचं प्रेम पाहून तर लय चांगलं वाटलं बाई मला, लय चांगलं वाटलं. फक्त माय माय कंचन बी अशीच राहिली पाहिजे माय चांगल्यानं. काकू तुम्ही चिंता नका करू, कंचनच्या घरचे लय चांगले आहे. शांता काकू आहे तिचं लक्ष द्यायले, शांता काकू खूप चांगले आहे. हो माय, त्या बाईच्या इकडे पाहूनच तर पोरगी दिली आम्ही ना आमची.
अं, बरं ठीक आहे. अं, बाई येतो आम्ही. बुवा द्या मग ध्यान लक्ष, येतो मग आम्ही.
मामाजी थांबा ना, मला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. हां, रस्त्यातच बस स्टँड आहे, तर तुम्हाला तिथं सोडून देतो, चला माझ्यासोबतच. नाही नाही बुवा, जातो ना आम्ही, जातो. नाही नाही मामाजी, तसं मला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, रस्त्यात मध्ये बस स्टँड आहे, देतो ना सोडून. तुमच्याजवळ सामान सुमान बी आहे ना, चला ना.
काय जास्त सामान आहे, एकच तर बॅग आहे, अं, काही नाही, काही जास्त सामान नाही आहे.
बाबा तुम्ही नाही कोण म्हणून राहिले, त्याला तिकडूनच जायचं आहे ना, हॉस्पिटलला चाललेच ना ते, रस्त्यामध्येच बस स्टँड आहे, सोडून देतो म्हणतात ना.
हां बरं चला मग.
चला आनंदी, येतो मी.
हो हो या या.
चला मामाजी.
हो हो चला चला बुवा. बाई आनंदी, येतो आम्ही. विशाखाबाई, मोहिनीबाई, ध्यान देत जा एकामेकीचं. चला येतो आम्ही.
हो हो बाबा, काही चिंता नका करू तुम्ही. बाई आनंदी, जास्त टेन्शन नको घेतो. हां, मधात मी येईनच, मी एखादा चक्कर मारणारच. हो हो आई.
चला मग मामाजी.
चला बा चला.
बाई आनंदी, स्वतःचं ध्यान लक्ष देत जाय माय. हां, तब्येतकडे थोडं ध्यान देत जाय, ठीक आहे ना? हो हो आई, ठीक आहे. आई तू काही आनंदीची जास्त चिंता करू नको, हा ना, आम्ही दोघी देतो तिचं ध्यान. अं, बरं बाई विशाखा, ध्यान देत जाय माय. हां, येतो मग आम्ही. हो हो आई. खरं घरामध्ये पाहुणे असले ना की ती रौनक सारखं वाटते का नाही बरं? हो, आता घर सुनू सुनू होऊन जाईल आपलं. आतापर्यंत आपल्या घरामध्ये चहल पहल होती, आता सुनू सुनू होऊन जाईल. हॅलो, हां चेतन.
चंद्रिका, तुला फोन कसा काय केला मला? कसा काय फोन केला तुला? म्हटलं ना तुया आणि माया आता काही संबंध नाही आहे म्हणून, म्हटलं का नाही? कसा काय फोन केला तुला? कोण फोन केला मला? आता तुया आणि माया काहीच संबंध नाही आहे, मी तुया कोणत्याच गोष्टीत साथ देणार नाही आहे. तुला काही लाज शरम आहे नाही का? कसा काय फोन केला तुला मला? कसा काय फोन केला?
अरे बापा बापा, माझी गोष्ट तर ऐक पहिले. हां, माझी गोष्ट नाही ऐकत का तू? चंद्रिकाची गोष्ट नाही ऐकत तू?
मला काही सांगूच नको तू, माया संग बोलूच नको.
बापा चेतन, तुला कोण्या गोष्टीचा राग आला रे माया? कोण्या गोष्टीचा लाग राग आला सांग बरं.
मला कोण्या गोष्टीचा राग आला काय आला ते मला सांगू नको. तूच विचार कर, तुला कोण मला कोण्या गोष्टीचा राग आला आणि तू कशी आहे काय आहे तुला चांगल्यानं माहित आहे तुझी असलियत. मला तू सांगायला लावू नको माझ्या तोंडानं.
अरे चेतन, माझी गोष्ट तर ऐक तू. माझं मस्त एक प्लॅन आहे ना लेका, माझी गोष्ट तर ऐक.
मला काही तुझ्या प्लॅन ऐकायचं बी नाही आहे आणि तुझ्या झासात काही याचं बी नाही आहे. तू या प्लॅन तू ताजोळच ठेव, मला काही सांगू नको.
अरे ऐक तर खरी, ऐक तर खरी माझी गोष्ट.
हम्म, हम्म, हम्म. मला काही ऐकायचं नाही, काय ऐकायचं नाही मला.
अरे मला अं, राहुलनं पैसे दिले. हां, पाहिजे का तुला पैसे? अर्धे पैसे देऊ का? पैशाची गरज आहे का तुले सांग. हां, किती पैशाची गरज आहे मला सांग, मी देतो तुला पैसे. पैशाची चिंता नको करून ले का तू. तू माझी गोष्ट तर ऐक, मला गरज आहे तुझी. हां, माझ्या प्लॅन सक्सेस होणारच आहे ना आता, सक्सेसच होणार आहे. हां, मला माल होऊन जाऊ आपण दोघं जण. म्हणून म्हणतो माझी गोष्ट ऐक, माझी गोष्ट ऐकशील तर फायद्यात राहशील.
मला नाही पाहिजे तो पापचा पैसा, मला नाही पाहिजे. मी मेहनत करून बहुत पैसा कमवीन.
अरे मेहनत करून किती कमवशील तू, किती कमवशील? अरे लाखाईमध्ये खेळशील ना, लाखाईमध्ये. आता माझा प्लॅन सक्सेस होणारच आहे ना. राहुल पुऱ्या कब्जात नाही आहे माया, पुऱ्या कब्जात नाही आहे. माझी गोष्ट ऐक तू, फायद्यात राहशील. काय लग्न करतो म्हणतो, लग्न लग्न लावलं तू ना, लग्न करून कोणाचं भलं झालं रे बापा? हां सांग बरं, एकाचं सांग मला, कोणाचं भलं झालं लग्न करून की तुझे भलं होईन म्हणून?
माय मायबापा लय बुढे झालेले आहे, त्याची सेवा करायला कोणी ना कोणी पाहिजे. हा, तू माझ्या मायबापाची सेवा करतो का? करशील का सेवा?
अरे बापा, मी स्वतःची सेवा नाही करू शकत, त्या माय बापाची कुठून करीन रे?
माहित आहे मला, माहित आहे तू कोण्या रंगाची आहे, कोण्या ढंगाची आहे, सर माहित आहे मला. जे बाई आपल्या लेकराची आपल्या नवऱ्याची नाही झाली ते बाई my काय होईल? अरे माय, आता तू आता आहे ना जास्त डोकं नको उठू आणि मला तू आणि त्याच्या बाद कॉल नको करू, बिलकुल कॉल नाही करायचा.
अरे माहीत आहे मला, तुला राग आला असं बोलून घे, बोलून घे, किती बोलायचं आहे बोलून घे, मला मन भरून बोलून घे, पण माझा साथ नको सोडू का तू. मला माझ्या प्लॅन सक्सेस करायला तू गरज आहे, प्लीज.
हा काय तू काही माझ्या जास्त डोकं उठू नको. हा, माझ्या डोकं उठवशील तर माई हटून जाईल आणि माई हटून जाईल तर तू यासाठी चांगलं नाही होईल. हा तुझा नंबर आहे ना, मी सीधा पोलीस स्टेशनमध्ये देऊन देईन आणि डायरेक्ट सांगेन याच्यावरून धमकी भरे मला फोन येऊ राहिले म्हणे. मग तू जाणे पोलीस जाणे. जर तुला पोलिसामध्ये जायचं नसेल तर तू चुपचाप ना मला फोन करणं बंद करून दे. आणि त्याच्या बाद मला बिलकुल फोन करायचा नाही, बिलकुल फोन नाही करायचा.
अरे ऐक तर खरी.
हम्म, मला नाही ऐकायचं.
अरे म, पहिले माझी ऑफर तर ऐकून घे तू.
काय ऑफर ऐकू तू? काय ऐकायचं नाही मला.
अरे बा, मी तुला काही नाही म्हणत, तू लग्न करायचं आहे तू लग्न कर, काही गोर नाही, काही मला मला काही प्रॉब्लेम नाही आहे. तुला माझा साथ नाही द्यायचा आहे नको देऊ, फक्त एक बार माझा साथ देऊन दे. हां, एवढ्या प्रकरणामध्ये माझा साथ देऊन दे तू, मग डबल मी तुला साथ नाही मागेन.
हम्म, हम्म, हम्म. मला ते सांगू नको तू, ते सांगूच नको मला.
अरे राहुलपासून जेवढा पैसा आदला जेवढं काही भेटन ना तर तुला पार्टनर बनवतो मी, पार्टनरशिप. अर्धे अर्धे पैसे तुले, अर्धे पैसे मला. आताही नाही साथ देशील का सांग? मग ऑफर पसंत असेल तर सांग मला. हां, देतं का माझा साथ?
काय पार्टनरशिप?
हो, पार्टनरशिपमध्ये. सांग आता, तुला मग ऑफर पसंत आहे का? राहुलपासून जेवढा पैसा मी घेईन, जेवढा पैसा मला भेटन तेवढा आपण दोघंजण अर्धा अर्धा वाटून घेऊ. आता बी नाही म्हणशील का मग ऑफरले? आता बी नाही म्हणशील का तू? काय पडेल आहे रे मेहनतमध्ये? हां, मेहनत करून तू किती कमवशील? हां, किती कमवून घेशील तू? हां सांग मला तू, दोन लाख, तीन लाख, चार लाख, हां किती कमवशील? राहुलपासून किती पैसा भेटन मले तुला माहीत आहे ना? त्याच्या नावावर इथं सिटीमध्ये दोन प्लॉट आहे, माहीत आहे ना तुले? अजून दहा एकर जमीन बी आहे त्याच्या नावानं. त्याच्या बापाच्या नावावर जे आहे ते तर नाही भेटन, पण त्याच्या नावावर आहे ते तर भेटू शकन ना. आता हे एवढं मला माहीत आहे, एवढं त्याच्या नावावर आहे म्हणून. अजून काही त्याच्या नावावर असन तर आपल्याला माहीत बी नसन. ते सर्व आयडियानं मी माझ्या नावावर करून घेईन. हां, आणि त्याच्यात पार्टनरशिप तुला देईन मी. सांग, पसंत आहे मग ऑफर तुले? नाही म्हणूच नाही शकत ना तू मला, नाही म्हणूच नाही शकत, माहीत आहे ना मला. तू मला नाही म्हणशील तर याच्यात तुझ्याच घाटा आहे, तुझ्याच घाटा आहे याच्यात.
सांग मग आता, ऑफर पसंत आहे तुला माया? बोल लवकर बोल. मी तुला पार्टनरशिप द्यायला तयार आहे. तरी तुले नाही पाहिजे असन तर तेही सांगून दे, कारण मला गरज आहे, मला एका जणाची गरज आहे. मी एकटी एवढा मोठा प्लॅनला अंजाम नाही देऊ शकत. सांग, पार्टनर बनायला तयार आहे का तू? जर तू नाही म्हणशील तर मग कोणी दुसऱ्याला पाहा लागन मला. हां, दुसऱ्याला एवढा पैसा द्यास लागन, तर तू याच फायदा झाला तर चांगला आहे ना त्याच्यात नाही. तू या हिताचीच गोष्ट करू राहिली मी. चला बाप्पा बाई, स्वयंपाक झाला बाप्पा. आता थकली रे बाप्पा मी, लय थकली आता. आता आराम करतो बाप्पा थोडा. बापा त्या चुलीत किती फुफू केलं बाप्पा मी ना, तरी जाय काही पेटत नव्हता बाप्पा चुलीत नाही. आता बा- स्वयंपाक झाल्यावर पा किती चांगला जाय पेटला चुलीत नाही. जाऊ द्या माय बाई, मा मनात नाही जाय पेटलेला. आता काय सांगू तुम्हाला मा मनाची दशा. किती कामं करायला लागू राहिले बाप्पा आता या घरात मी. माय व पुरी कंबर कामातून गेली बाप्पा माई. हा, काही वयाचा लिहाज बी नाही करत ना बाप्पा या घरचे लोक, वयाचा लिहाजही नाही करू राहिले. मा सुनीले तर फक्त नाटक करण्यापासून फुरसत नाही भेटू राहिली. तब्येतचं नाटक करून बसली ते. हा, तिला मा वयाचा लिहाज नाही आला लगे. सुना तशाच असतात माय बाई, त्याला सासूबाईची कोणती कदर राहते बाप्पा. माया सुना म्हणा का तुमच्या सुना म्हणा, सुना आहे ते इथून तिथून सारख्याच. पाना बाप्पा, मला किती तकलीफ राहिली, फालतू आली असं वाटत आहे मला. मीरा माय कामच कामं बाप्पा, कामच कामं. दिवस निघल्यापासून तर रातपर्यंत कामच करायला लागू राहिले नीरा, कामच कामं. माय माय किती कामं करायला लागू राहिले मले. हा, कधी एवढे कामं नाही केले हो बाई. कामाची आता आदत नाही राहिली, आदत तुटली आता. जेपासून सुना आल्या तेपासून का आदत तुटली म्हटलं कामाची. आता काही कामं करूशा नाही होत माझ्यानं. माय माहिती आता तुटली ना कामाची, आता कुठं कामं होत आहे आता या वयात कामं होतात का माय? माय माय दोघी जणी गोष्टीच करू राहिल्या का स्वयंपाक बी करू राहिल्या बाप्पा? झालाच नाही का तुमचा स्वयंपाक अजून? काय हो आई, झाला ना स्वयंपाक माय? माय माय घरातल्या एवढ्याशा कामाला भेले का हो तुम्ही? हे का काम आहे का माय घरातले? कपडे धुणं, भांडे घासणं, सडा सारून, हा स्वयंपाक करणं हे का काम आहेत का माय? पहिले करावंच लागतात. हा माई माई नाचून नाही करत का माय हे सारे कामं? ते तर बिचारी अकेलीच करते, तुम्ही तर दोघी जणी मिळून करू राहिले. मी मदत करू लागतो तुमची वाली थोडीफार. बाई बाई आली बापा बुडी, बुडी लय तो डोकं खाते बापा माय, लयच डोकं खाते निरा. एवढे कामं करून बी म्हणते काय कामं करू राहिली म्हणते, काय कामं करू राहिली म्हणते. खरं सासू तर सासूच असते बापा, आणि हे माई सासू तर अलगच आहे बापा, खतरनाकच आहे. काय हो आई, काय कामं करून नाही राहिलो का आम्ही? हा, तुला दिसून नाही राहिलो का किती कामं असतात घरात नाही, किती कामं असतात, किती कामं करू राहिलो आम्ही? काय नाही हो माय, काय कामं नसतात घरातले? काय कामं असतात घरातले? तुम्ही दोघी जणी तशाच तर म्हणता तुमच्या सुनाईले, घरातले काय कामं असतात का म्हणते, काय कामं असतात म्हणते, घरातले काहीच तर नसतात. आज तुम्हीच तर असं म्हणता. आता तुम्हाला करायला लागू राहिले कामं तर म्हणून राहिले की घरातले काय कामं असतात का? तुम्ही दोघी तर आपल्या सुनाईला तसंच म्हणता, घरातली काय कामं असतात का, कामं असतात का घरातले, का कामं असतात का घरातल्या कामाला का कामं म्हणतात का? अशाच म्हणत राहता तुम्ही कधी बी सुनाईले तुमच्या. आता तुम्हाला करायला लागू राहिले तर काय नाही लागू राहिले का तुम्हाला? बुडी लय चालाक आहे ना, बुडी लय चालाक आहे, माहीत आहे मला, मला माहीत आहे बुडी महा चालाक बाई आहे. मला माहीत आहे ना, आपली चाल आपल्याला भारी पाहते बुडी, माहीत आहे मला. मला तर जाऊ दे, पोरीलाही बोलते बाप्पा अशी कशी येतं. माय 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 तुमचा का स्वयंपाक करायचा एवढा जीवावर आला का माय बाई? हा मुस्काळले पाना तुमचे कसे केले तुम्ही ना? हा पुऱ्या मुस्काळल्यावर बारा वाजले तुमच्या, तुमच्या हातचा काय स्वयंपाक खावी वाटेल का माय बाई? असं तोंड करू करू स्वयंपाक करू आल्या तर काय करू आई मग, काय करू आम्ही, थकलो ना आम्ही. माय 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 एवढ्या कामानं थकल्या का वा? आम्ही आमच्या जमान्यात किती कामं करत होतो माय. अ, काहून हो माय बाई? हा वच्छला तुला माहीत नाही का मी ना किती कामं केलेले आहेत? अजून बी कामं करायची हिंमत आहे म्हटलं मामध्ये अजून बी.
जुनं खायला आता मग तुम्ही ना हां करसान नाही तर काय कामं आहे ना अंगात नाही जोर तुमच्या. तुम्ही का माझ्यापेक्षा बुड्या झाल्या का माय बाई? हां एवढं कामं केलं आणि थकू राहिल्या तुम्ही. आता केला बापा, केले ना कामं. हां भांडे घासले, धुणं धुतलं, सडा सारवण केलं, स्वयंपाक बी बनवला. आता आम्ही थोडंसं लोटलाट करतो बापा. हां आता काही सांगू नका बापा कामामध्ये. हं बरं भाजी कायची बनवली तर? आई आलू वांग्याची भाजी बनवली आणि पोळ्या बनवल्या. नाही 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 आलू वांग्याची भाजी बनवली का वा? आणि पोळी बनवली का? हो आता काऊन नाही बाई, काऊन म्हणजे माहित नाही का तुला? आलू वांग्याची भाजी खाता नाही येत ना मला, चालत नाही ना, आणि पोळी मला पचत नाही, माहित नाही का तुम्हाला? का तुला सरस सांगा लागेल का कंकुला? हा काही दिवस झाले त्या वच्छिलाची इथं गेली काय तर घरचं का सरस बोलली का तू? सरस बोलली का? माहित आहे ना तुला आलू वांग्याची भाजी मी खात नाही म्हणून, आणि लगे पोळ्या बी नाही खात मी. हो आई तू आलू वांग्याची भाजी खात नसतो नाही, बोललीस मी, आणि पोळ्या बी नाही खात ना बाई मी. मग आता आता मग आता उपाशी राहसान का तुम्ही? माय बाई वा, मी काय उपाशी राहीन माय बाई, मला गोळी घ्या लागते माईवाली. हां हां उपाशी नाही राहू शकत मी. चांगली म्हणते मला उपाशी राहसान का म्हणते. मग आता मग काय करा? काही नाही, अं, पालक आहे तोडताड करून देतो मी तुम्हाला पालक. अशीच ना तर मस्त तयावर एक टमाटर टाकून मला पालकची भा- भाजी बनवून द्या म्हटलं तयावर अशीच, आणि एक गरम गरम भाकर टाका माझ्यासाठी. ते पालकची भाजी आणि भाकर खातो मग मी. उपाशी राहू का मी? लाज नाही वाटत का कंकुले तुला मनाच्या वेळेस? तुला माहिती आहे ना मला गोळी घ्यायला लागते, उपाशी राहू शकतो का मी? चांगलीच आहेस तू तर लगे. ते आलू वांग्याची भाजी खात नसतो आणि ते पोळ्या बी खात नसतो मी. माझ्यासाठी पालकची भाजी बना तयावर अशीच मस्त, आणि लगे अं, भाकर टाका. आणि तशी पालकची भाजी खाणं चांगलं आहे, रक्त वाढते म्हणते अंगात नाही. टमाटर टाकसान त्याच्यात. हम्म बुडी असं खाते ना म्हणून तेवढा जोर आहे बुडीच्या अंगात या वयात बी. निरानाम पुरं विटॅमिनचं खाते ना. हं? चांगलं चांगलं विटॅमिनचं खाते ना बुडी. चांगलं खायन मी तर दोन दिवस जगीन बापा. हे कंकुली तर मला मारायची नादी लागली. हां बरीच नाही तर. हां मस्त आहे इथं. बनवसान तर सांगा माय बाई, नाही तर तुमची जीवार आली असेल तर मी बनवतो. उठा तिथून. माझ्यासाठी एक भाकर टाकणार, उशी भाजी बनवणं काही भारी नाही आहे. बनवतो मी पातच. उठा तिथून. तुमचे तोंड पाहून तर तुमच्या आजचं खाणे वाटू राहिलं मला. नाही नाही आई राहू दे, बनवतो आम्ही. अं, वहिनी आणा तवा आणा आणि पालक चिरचार करा, तोपर्यंत मी भाकर टाकतो. माय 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 बुडी तर चांगलीच रग गेलाय. हे का आतापासून रग गेलाय का बुडी अशी? पहिल्यापासून रग गेलाय, पहिल्यापासूनच अशी करते मला. मला सुनाली पण बुडी सासरवास करणं सोडत नाही मला. मोठी खज्जाल आहे म्हटलं माय सासू. राहू दे माय बाई, तू जीवार आली असेल ना कंकुला तर बनवू नको माय माझ्यासाठी, बनवतो मी माझ्यासाठी. नाही तर मनातल्या मनात मला शराब देशील आणि बनवशील हां तर माझी तब्येत खराब होऊन जाईल माय बाई, हातचं खाल्ल्या ना मी बनवतो नाही तर. हं, बुडी बरोबर ओळखते मला, चांगल्यानं ओळखते. वा त्या तेच म्हणणार होते मी तुम्हाला. अं, बनवा तुम्ही, आम्ही लय थकलो. नाही नाही राहू दे राहू दे, मी बनवतो राहू दे. वहिनी राहू द्या ना, एक भाकरच टाकायची आणि उशी भाजी बनवायची आहे, पाच मिनिटात तो ते बनवून देऊ. काय पोरगी पोरगीच असते, सून सूनच असते. काय कशी माझी पोरगी मला म्हणते राहू दे म्हणते आई, बनवतो म्हणते. कंकुले तू तर म्हणते हातानं बनवू म्हणते मला. नाही नाही आता मजाक केली मी ना तुमची. <laughs> तुम्हाला का मजाक नाही समजत का बापा? तुम्हाला माहित आहे ना किती मजाक आहो तुम्ही. हां मी मजाक केली तुमची. बनवतो ना बनवतो, सर बनवतो. अजून काही बनवायचं असेल दुसरं तुमच्यासाठी तर सांगून द्या, तेही बनवतो. हं, बरं बनवायचंच आहे तर मग हिऱ्या मिरच्याची चटणी बनवशील थोडीशी माझ्यासाठी, म्हणजे भाकरसोबत खाले. <laughs> आता या वयात नाही हिरव्या मिरच्याची चटणी तुम्हाला पचीन नाही ना? हां हागून लागेल ना तुम्हाला? पचते वा सर पचते मला, काय नाही पचत मला, सर पचते. तू बनवता खरी?
कंकुला, आता तू काही जास्त ओव्हर ॲक्टिंग नको करू. अजून बुडीला म्हणशील काय काय बनवायचं आहे, बुडी लिस्टच आणि ताजोळ बनवायची. राहू दे राहू दे. हां ठीक आहे ठीक आहे. आता हिरव्या मिरच्याची चटणी ना आताही बनवतो. बनवा माय लवकर, लय भूक लागली. आणि ताट वाढून आणा माझ्यासाठी, आणि पापड बी बुजसान चुलीत नाही, आणि लोणचं घेऊन येसान थोडंसं. हो हो हो. अजून काही अजून काय अजून काय बनवायला लावू तुम्हाला? नाही राहू दे राहू दे, आता आणतो आणतो आम्ही बनवून आणतो. जा तुम्ही जा जा. बरं आणा लवकर. आणि ते तिले बी देसान हो, राजकन्याला बी देसान जेवाले. हां तिले दवाई गोळ्या घ्यायला लागतात बिचारीले, तर तिलेही वाढून घेऊन जासान. हो आता तेच राहिलं होतं, तिलेही देतो जेवाले. काय होते दिलं तर तुला देत नाही का ते आयतं ताट? ते देते तुला आयतं ताट, आता तूही पारी येतील द्यायची. बरं बरं ठीक आहे ठीक आहे. जाय हो मा इथून जाय, बस तिथं आणतो त्यासाठी वाढून. बडबड नको करू, जाय, डोकं नको उडू माया. माय माय माय, आजकाल तर चांगलं कोणाला ऐकायचंच नाही आहे ना, ऐकायचंच नाही आहे. बुढ्या माणसाची तर काही कदरच नाही आहे लोकायले, काही कदर नाही आहे. त्याला तसं वाटते बुढं माणूस फक्त बडबड करत राहते. आई आणतो ना, जाय ना, आणतो त्यासाठी वाढून. बरं आणा बाई लवकर. बाई तुम्हाला एक गोष्ट विचारू का मी? विचारा ना, काय म्हणून राहिल्या? हे तुमची आई तुमची सगळीच आई आहे ना? आता नाही बाई, सगळी आई नाही तो काय नाही बाई, सगळीच आहे ना. नाही मला वाटलं काही लहानपणी तुम्हाला माहीत नसेल, काही सावर तर माय वगैरे तर नाही आहे? नाही नाही हो माय, आम्ही दोघीजण एका चेहऱ्यावर दिसत नाही का तुम्हाला? हां सगळीच आई आहे माई. <laughs> नाही असं वाटलं मला, काही तुम्हाला माहीत नसेल सावत्र मागी असेल तर. वहिनी जास्त कामं करू करू तुमचा दिमाग खराब झाला. हां लवकर स्वयंपाक बनवा आणि आराम करा. आणा लवकर पालक गिलक चिरचार करा, मी भाकर टाकतो तोपर्यंत. मग स्वयंपाक बनला की आराम करा थोडासा, तुमचा दिमाग काही जागेवर दिसून नाही राहिला मला. काय करू माय, फालतू आली इथं मी. मस्त तिथं आरामात होती. वहिनी स्वतः फसली तर फसली, इथं मलाही फसून दिलं.
कंकुल्या, झाला का स्वयंपाक?
हो हो बाप्पा, झाला स्वयंपाक झाला.
कायची बनवली तर भाजी?
दिसत नाही का तुम्हाला इथं आलू वांग्याची भाजी बनवलेली आहे?
अरे वा, आलू वांग्याची भाजी. तू आलू वांग्याची भाजी खाऊ खाऊ तर बोर झालो मी, बोर झालो निरा.
हो बनवलेली आहे आलू वांग्याची भाजी, खाऊन घ्या मग. बसा इथंच वाढून देतो तुम्हाला.
नाही नाही, ते आलू वांग्याची भाजी मी नाही खात. अहं, मला बोर झालो मी लय खाऊ खाऊ आलू वांग्याची भाजी. अं, थोडंसं बेसन वर माझ्यासाठी. हां, बेसन खाऊन घेईन मी, पण आलू वांग्याची भाजी खात नाही. आलू वांग्याची भाजी नाही खात मी, माझ्यासाठी बेसन बनव.
आता नाही बाई बनेल आता खाऊन घ्या ना बाप्पा आलू वांग्याची भाजी.
नाही नाही, ते आलू वांगे खाऊ खाऊ बोर झालो मी. कधी आलू वांग्याची भाजी तर कधी वांग्याचं भरीत. अहं, मी नाही खात आता.
आता घरी तेच होतं भाजीचं तर बनवलं, खाऊन घ्या ना आता.
बेसन बनवायला टाइमच कोणता लागते, भातच तर बनते. हां, बनव बेसन बनव, गरम गरम बेसन आणि भाकर दे मला. बनव लवकर आणि बनल्यावर आवाज दे मला, येतो मी जेवायला.
पा बाई लहान चटकेला आहेत म्हटले घरातले लोक. पा एक भाजी बनवली आहे तर खाऊन गेले पाहिजे ना. आत्याला अलग भाजी पाहिजे, हां तुमच्या भावाला अलग भाजी पाहिजे. पा खाल तयार आहेत का? कोणी म्हणते हे खात नाही, कोणी म्हणते ते खात नाही. हो माय बाई, जे बनेल आहे ते खाऊन गेले पाहिजे. हां हे बनवून ते बनव, लयच नाटकं आहेत ना घरातल्या लोकांचे, लयच नाटकं आहेत. पा आता तुमचा भाऊ म्हणते बेसन खायचं आहे म्हणते, आता त्याच्यासाठी बनवा लागन बेसन, नाही तर जेवण नाही करत म्हणते ते माणूस. हां आता बनवच लागन. मला तसं वाटतं पुरा स्वयंपाक आपल्याला डबल न करावं लागन. हो ना माय बाई, मोठे चटकेले आहेत बाप्पा. एवढ्या मेहनत आम्ही ना बनवलं म्हणा बाप्पा, जे बनवलेलं आहे ते खाऊन घ्या. बनवायला का लहान मेहनत लागते का? हां मेहनत नाही लागत का बनवायला काही? म्हणतात हेच खात नाही ते खात नाही. बोलून काही फायदा नाही बाई, आपली हालत कोणी नाही समजेन. <laughs> मजा येऊ राहिली या दोघीची आता. हां तुम्ही समजता का हो म्हणा? हां तुम्ही समजता का सुनाईची हालत? हां एक बार स्वयंपाक बनवल्यावर डबल स्वयंपाक बनवला होता ताईले, आता तुम्हाला बनवा लागत आहे तर कसं नीट लागत आहे. <laughs> घेऊ दे टोले यायले.
आई, झाला का स्वयंपाक?
हो रे प्रताप, झाला स्वयंपाक.
काय बनवलं तर?
काय बनवलं का म्हणजे रे बापा, तुला दिसून नाही राहिलं का? हां, दिसून नाही राहिली? आलू वांग्याची भाजी बनवलेली आहे. हां, बस जेवायला वाढून देतो तुले.
काय आलू वांग्याची भाजी बनवली का आई? अरे बापा रे, मला आवडत नाही ना, तुला माहित आहे ना.
आता नाही बाई व, अति झाली आता याची, अति झाली. याला का बनवण्याची कदर नाही आहे का? हा, एवढा स्वयंपाक बनवू राहिलो, कदर नाही आहे का लोकांना? हा म्हणते हे खायचं नाही आहे, तो म्हणते ते खायचं नाही आहे. आता दाखवतो याले. काय रे प्रताप, लाज नाही वाटत का तुला? हा, एवढ्या गरमीत आम्ही इथं स्वयंपाक बनवू राहिलो चुलीजवळ, काही कदर नाही आहे का तुम्हाला? ह्या घरातले लोक काही कदरवाले नाही आहे, निकटवर आहेत पुरे. याला हे भाजी आवडत नाही, त्याला ते भाजी आवडत नाही, तो म्हणते हे खात नाही, तो म्हणते ते खात नाही, ते म्हणतात मी याची भाजी खातो, ते म्हणतात त्याची भाजी खातो. सर्वजण एकच बारीत सांगू नाही शकत का सराईला कोणती भाजी खायची आहे? हां, मग ते भाजी बनवता नाही येत का आम्हाला? बनवल्यावर म्हणतात की हे भाजी खात नाही, ते भाजी खात नाही, कोणी म्हणते पोळी खात नाही, कोणी म्हणते भाकर खात नाही. हां, काय नाटकं लावले तुम्ही ना? इथं तुम्हाला आम्ही कोण दिसू राहिलो? हां, स्वयंपाक बनवू राहिलो सकाळपासून, हां, काही कदर नाही का तुम्हाला? जे बनवलं आहे ते चुपचाप ना खाय. हां, नाही तर तुला जास्त काही खायचं असेल तर आपल्या बायकोची तब्येत चांगली होऊ दे आणि तब्येत चांगली झाल्यावर तिला बनवायला लाव. हां, मानादी नको लागू तू, जे बनवलं आहे ते चुपचाप ना खाऊन घे. राहू दे हो माया, काय बोलू राहील त्या पोराले. नाही ना बाई, कदरच नाही ना याले, कदरच नाही ना. एवढा स्वयंपाक बनवला आपण ना, ते म्हणतात की हे खात नाही, ते म्हणतात ते खात नाही, मग ते भाजी अं, तशीच राहील नाही का? हां, तशीच राहील तर फेकण्यात जाईन, फेकण्यात जाईन तर डबल तुमची आई बोलन की एवढा मोठा स्वयंपाक बनवला आणि फेकू राहिले लगे. हां, एवढी मोठी भाजी का आपण दोघी जणी खाणार आहो का? हे आलू वांग्याची भाजी फक्त आपल्या दोघीसाठी बनली होती का पुऱ्या घरासाठी बनली होती? हां, आता एवढी मोठी भाजी बनवल्यावर हे लोक म्हणतात, तुमची आई म्हणते की मला पालकची भाजी खायचं आहे, तुमचा भाऊ म्हणते मला बेसन खायचं आहे, पोरगा म्हणते की मला दुसरंच काहीतरी खायचं आहे. हां, मग ही भाजी कोण खायन? तुम्ही आणि मी आपण एवढी मोठी भाजी खाऊ का? आणि डबल मग ही भाजी शिळी पडन, फेकण्यात जाईल. मग तुमची आई अजून बोलन की एवढा अनाज फेकून देतात, एवढा अनाज फेकून देतात, पागल हो का आपण इथं बसलेलं? एवढा मेहनत नाही, एवढा स्वयंपाक बनवून राहिलो आणि यायला काय कदर नाही आपली. आहे बाबू, हां प्रताप, माझी गोष्ट कान खोलून ऐकून घे, जे बनेल आहे ते चुपचाप ना खाय, आणि जास्त तुला काही खायचं इच्छा असेल तर तुझ्या बायकोची तब्येत चांगली झाल्यावर तिला बनवायला लाव. हां, मनादी नको लागू आता जास्त. वहिनी राहू द्या, राहू द्या, काही बोलू नका पोराला, जाऊ द्या, मोठ्याला समजत नाही तर लाईनाचं काय बापा. नाही नाही, असं कसं नाही समजत? हां, समजत नाही का? एवढा मेहनत नाही तर स्वयंपाक बनवून राहिले, सकाळपासून कामं करू राहिला, काही कदर नाही काय लोकायले? <laughs> माय बाई, दोघीची मजा येऊ राहिली. आता स्वतःले कामं करायला लागत आहे, स्वयंपाक करायला लागत आहे, तर कसं समजत आहे की एक बार सराईसाठी स्वयंपाक बनला आणि डबल डबल स्वयंपाक बनवायची कशी जीवार येते. हां, शिळं पडलं की आपल्यालाच कल्ला करतात. आता कसं समजू राहिलं? दोघी दोघीच्या सुना लगे स्वयंपाक बनवतात, कामं करतात, तर ह्या डबल डबल स्वयंपाक बनवायला लावतात, हे खात नाही ते खात नाही. आता कसं समजू राहिलं? नाही नाही, यायले धडा शिकवायचाच होता मला, शिकवायचाच होता. आता चांगल्याने यायले समजण्यात आलं असं की एक बार स्वयंपाक बनवल्यावर डबल स्वयंपाक बनवायची किती जीवार येते. तर तू नाही समोर तर मोठे नाटकं करतात. हां, त्याला इन्सान नाही समजत या. आता स्वतःवर बितू राहिलं तर कसं समजू राहिलं? म्हणून म्हणतात ना, जोपर्यंत देवळात जात नाही देव दिसत नाही. जोपर्यंत याच्यावर बितली नसती ना, यायला समजलंच नसतं की यायच्या सुनाईले किती परेशानी होत असेल म्हणून, आणि ह्या त्रास देतात त्याच्यात. इथं काय उभा आहे? खाता घालू वांग्याची भाजी सांग. हां, नाही तर मग राहू दे, जाऊ दे, तो बायकोला बनवायला मग.
बापा रे, आई तर चांगलीच भडकली. आई आई राहू दे राहू दे, जे आहे ते मी ब- खाऊन घेतो, राहू दे. आणि देऊन दे देऊन दे आलू वांग्याची भाजी आणि पोह्या देऊन दे मला, तेच खाऊन घेतो मी.
आमचा बाप बी आलेल्या वावरातून, त्या बापासाठी थोडंसं बेसन बनवू राहिली. हां, बापले का दोघं जण सोबत जेवण करून घेसान मग.
हं, बरं बरं आई, तू जसं म्हणशील तसं, तसं जसं म्हणशील तू तसं. बापा रे, आई तर लयच भडकली. असं काय बोललो मी आईले? हां, की आईला एवढा राग आला?
अं, जाऊ द्या वहिनी, राहू द्या, काय बोलता आता, जाऊ द्या. नाही नाही बाई, इथं करणाऱ्याची कदर नाही आहे ना कोणाला. सकाळपासून आपण दोघे जणी कामात नाही आहो. दिसत नाही काय लोकायले? आणि स्वयंपाकी बनवला, त्याच्यात नाही म्हणतात की हे नाही खायचं आणि ते नाही खायचं. यायले कदरच नाही आहे ना, कदरच नाही यायले. माय कदर तर मला नाही मा सुनायची. मा सुनाई दिवसभर कामं करतात हां, आणि स्वयंपाक झाल्यावर मी त्याला म्हणतो मला हे खायचं नाही आणि ते खायचं नाही. पोळी बनवली की म्हणतो की भाकर खायची आहे, भाकर बनवली की म्हणतो पोळी खायची आहे, हे भाजी नाही खायची, ते भाजी नाही खायची. त्याला बी तशीच बोलतो माय बाई मी. त्याची बी अशीच जिवार येत असन जशी माझी जिवार येऊ राहिली. एवढा मोठा स्वयंपाक बनवल्यावर कोण म्हटलं की हे खायचं नाही ते खायचं नाही, डबल स्वयंपाक बनवा तर किती जिवार येते आता समजलं मला.